महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन माथाडी कामगार आघाडीच्या वतीने वोट भी देंगे और नोट भी देंगे या अभियानास पूज्य भंते पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा कार्याध्यक्ष मुकुंद करवंदे यांच्या अध्यक्षतेखाली वोट भी देंगे नोट भी देंगे या अभियानाच्या जनजागृतीस प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये वंचित बहुजन माथाडी कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष शेख फैजल आणि वंचित बहुजन आघाडीच्या माजी जिल्हाध्यक्षा प्रभावतीताई खंदारे यांनी आपले विचार मांडले. ही बैठक प्रदेश महासचिव सुरेश मोहिते, प्रदेश प्रवक्ते राज आटकोरे यांच्या आदेशानुसार बैठक संपन्न झाली. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या प्रत्येक उमेदवाराची जात न बघता तो वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे, म्हणून सर्वांनी मतदान करा असे आवाहन भदंत पय्याबोधी थेरो यांनी आवाहन केले. वंचित बहुजन आघाडीला वोट भी देंगे और नोट भी देंगे असे आवाहन वंचित बहुजन माथाडी कामगार आघाडी आणि भदंत पय्याबोधी थेरो यांच्या वतीने करण्यात आले.
कामगार आघाडीच्या वतीनं व वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीनं वसमत तालुक्यामध्ये श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना अकोला मतदारसंघातून निवडून आणण्याकरिता व त्यांना साधन सामुग्री तिथं उपलब्ध होण्याकरिता वसमत तालुक्यांनी अ, यावेळेस वसमतच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी म्हणजे असा निर्णय घेतला की वोट भी देंगे और नोट भी देंगे या मोहिमेचं उद्घाटन या ठिकाणावर झालेलं आहे. आणि श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे अकोल्यातून निवडून आलेच पाहिजे याच्यासाठी वसमत तालुका खूप ताकद लावणार आहे, आर्थिक बळ देऊन सुद्धा. आणि हिंगोली जिल्ह्यातला सुद्धा खासदार बी डी चव्हाण साहेब यांना सुद्धा निवडून आणण्यासाठी वसमत तालुका नंबर एकवर राहणार आहे. आणि संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातून सुद्धा बी डी चव्हाण यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट आमचे प्रयत्न राहणार आहेत. आणि अकोलामध्ये सुद्धा जाऊन अ, संपूर्ण वसमतची टीम ही श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना आर्थिक मदत देऊन आणि त्या ठिकाणावर लोकांना मतदानासाठी प्रवृत्त करून बाळासाहेब आंबेडकरांना निवडून आणून खासदार संसदेमध्ये बनवून पाठवल्याशिवाय राहणार नाही. हे संकल्प वसमत तालुक्यातील कामगार वंचित आघाडीच्या वतीनं व महिला आघाडीच्या वतीनं या ठिकाणावर घेण्यात आलेला आहे आणि या दान मोहिमेला सुरुवात केलेली आहे. वसमत तालुक्यातील सर्व.
आणि हिंगोली जिल्ह्यातील सर्वच वंचित बांधवांनी या ठिकाणावर आपण श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांसाठी आर्थिक मदत देऊन आपण बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करावेत असे एक आव्हान करतोय. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा वसमत तालुक्याने पुढाकार घेतला होता. वोट भी देंगे और नोट भी देंगे ही मोहीम दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा त्यांनी राबवून श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना आर्थिक निधी पाठवलेला होता. याही वेळेस त्यांनी संकल्प केलेला आहे की वोट भी देंगे और नोट भी देंगे, आणि ती तशी म्हणजे मोहिमेला सुरुवात झालेली आहे. आज श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे इथला गरीब मराठा उभा आहे, या ठिकाणावरचा मुस्लिम बांधव उभा आहे, याच महाराष्ट्रातला ओबीसी वर्ग या ठिकाणावर मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे. बौद्ध बांधवांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे आर्थिक ताकद लावली पाहिजे आणि मतदानाची सुद्धा ताकद लावली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या देशामध्ये मोठ्या हर्ष उल्हासामध्ये साजरी संपन्न होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच हे सर्व वैभव आपल्याला मिळालेलं आहे. आपल्या अंगावरचे कपडे असतील, आपल्या पोटाची भूक सुद्धा, आपल्या पोटातली भाकरी जी असेल म्हणजे सर्व बाबासाहेबांनी मिळालेलं आहे. जे बंगले असतील, गाड्या असतील, हे सर्व काही बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. म्हणजे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या आजोबाची ही देण आहे. या त्यांचं काहीतरी देणं लागतंय म्हणून जयंती मंडळाच्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्यांना माझं एक नम्रतेचं आव्हान आहे की आपण आपल्या जयंती मंडळाचे जेवढे पैसे जमा होतील, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, त्याच्यातले अर्धे पैसे आपण श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना देऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या ऋणातून मुक्त होण्याचा कणभर आपल्याला थोडासा प्रयत्न करायचा आहे. सर्वत्र आपण मुक्त होऊ शकत नाही, तेवढी त्यांची देण आपल्यावर आहे. त्याच्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांना म्हणजे आपल्या जयंती प्रत्येक जयंती मंडळाने लाख रुपये जमले असतील तर पन्नास हजार रुपये बाळासाहेबांना द्यावेत, पाच लाख जमले असतील तर अडीच लाख रुपये बाळासाहेब आंबेडकरांना द्यावेत. हे एक आव्हान मी या ठिकाणावर आपल्या सर्वांना करतोय आणि आपण सर्वांनी वोट भी देंगे नोट भी देंगे या अभियानामध्ये सहभागी व्हावं, आपलं आर्थिक बळ द्यावं, ताकद द्यावी, ही एक सर्वांना नम्रतेची विनंती सूचना करतोय. आणि जे पुढाकार वसमत तालुक्याने घेतलेला आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुक्यांनी जिल्ह्यांनी घेऊन आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर निर्माण करावा आणि श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना खासदार बनवून आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं आहे. आणि जिथं जिथं त्यांनी उमेदवार उभे केलेले आहेत त्या सर्व उमेदवारांना आपल्याला लाखोची लीड देऊन त्यांना निवडून आणायचं आहे. जे बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवार दिलेले आहेत, सर्वांना आव्हान आहे, वंचितांना बोधांना सर्वांना, सर्व मुस्लिम असतील, मराठा बांधव असतील, सर्वांना आव्हान आहे, आपण त्याची जात न पाहता आपण त्याला मतदान देऊन निवडून आणावं. वंचितचे खासदार संसदेमध्ये गेले पाहिजेत आणि लाखोच्या लीडनं श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा आपण खासदार बनवून संसदेमध्ये पाठवावं, ही एक नम्र विनंती करतोय. सर्वांचं मंगल हो.
जय भीम. आताच या ठिकाणी पूजनीय भंते पय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही जे तमाम बहुजन चळवळीच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन बाळासाहेब आंबेडकरांच्या आवाहनानुसार वोट भी देंगे नोट भी देंगे हे अभियान एकोणीसमध्ये राबवलं. तेच अभियान यावेळेस सुद्धा यावर्षी आणि आजच्या दिनी पूजनीय भंते पय्याबोधी यांच्या मार्गदर्शनानुसार आणि त्याचबरोबर महिला आघाडीच्या माध्यमातून आदरणीय प्रभाते खंदारी असतील, त्याचबरोबर आमच्या आपल्या कांताबाई असतील, अफजलभाई असतील, कामगार माथाडी युनियनची सगळी टीम असेल, यांच्या माध्यमातून हे अभियान जिल्हाभरामध्ये राबवत आणि बाळासाहेब आंबेडकरांना वोट भी देंगे नोट भी देंगे या अभियानामध्ये सर्व जनतेचा सहभाग राहील अशा पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज लोकसभेच्या प्रचाराला सुरुवात करण्यासाठी आदरणीय पय्याबोधी भंतेजी यांच्या नेतृत्वामध्ये आज बैठकीचं आयोजन केलं होतं आणि त्या बैठकीच्या आयोजनामध्ये सर्वानुमते एकच संकल्प घेतला की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना संसद भवनमध्ये पाठवायचं आणि त्यासाठी आपण कुठल्याच गोष्टीनं कमी न पडता नोट भी देंगे वोट भी देंगे हे अभियान राबवणार आहोत. आणि या अभियानाचा आज प्रारंभ झाला, सुरुवात झाली. गेल्या एकोणीस लाही आपण ते अभियान राबवलं होतं आणि आताही राबवायचं, कारण आर एस एसच्या माध्यमातून जे इथं संविधान धोक्यात आहे आणि या संविधानाला वाचवण्यासाठी एकच आमचा नारा आहे की खेळात खेळ मर्दानी हॉकी आहे, सध्या पोलिसांचा गणवेश खाकी आहे. अरे मनू तर तडपडून तडपडून मेला, पण त्या मनूची अवलाद आणखी बाकी आहे आणि त्या अवलादीला ठेचण्यासाठी और भी एक आंबेडकर बाकी आहे आणि ते म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना संसद भवनमध्ये पाठवून त्यांना विजयी करायचा. आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याचे उमेदवार आहेत बी डी चव्हाण, त्यांना देखील आपल्याला भर भरघोस मताने म्हणजे मतदान देऊन त्यांनाही आपल्याला विजयी करायचा, हाच आजच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. आणि सर्वांना पुन्हा एकदा जय.
आव्हान करेंगे
मैं सभी मुस्लिम भाइयों से और बुद्धिस्ट बहुजनवादियों से निवेदन करता हूं, अपील करता हूं कि इस बार आने वाले जो वंचित बहुजन आघाड़ी के जो उम्मीदवार है उनको विजय करिए और लोकसभा में पहुंचाइए।
बहुजन.
और हमारे जो अड़चन है सी ए के जो हमको बार बार धमकी दी जा रही है उसको एक रुकाने के लिए कोशिश करनी बहुत ज़रूरी है। और मुसलमानों पे जो अत्याचार हो रहा है, मुसलमानों के ऊपर जो आ, हर काम में मुसलमानों को जलील किया जा रहा है, तो इसलिए मुसलमानों को एक ऐलान करता हूं कि वंचित बहुजन आघाड़ी को खासदार बनाइए और हमारे खासदार बाला साहेब आंबेडकर को खासदार बनाइए। और ये पूरे जो विचारधाराओं वाले हैं, मुसलमानों को जो आड़ा मार रहे हैं, मुसलमानों को खींचने का काम कर रहे हैं, तो बाला साहब को खासदार बनाइए और निश्चितपणे हमारा विजय है।
अब आप यहाँ हिंगोली में कौन उम्मीदवार है जिसको आप मतदारों को क्या आह्वान करेंगे और ये क्या बात है,
सीए जो लागू हुआ है मुसलमानों के और नागरिक सीए है, एनआरसी है, इसकी जो बार बार मुसलमानों को धमकी दी जा रही है, इसके खिलाफ में
नागरिकता
क्या नुकसान होने वाला है वो एनआरसी और सी?
भागरी भारत के जो नागरिकता है, नागरिकता तुमको देने का जो ना आह्वान किया जा रहा है, तो इसलिए हमारा जो वंचित बहुजन आघाड़ी का अगर खासदार वहां जाएंगे और हमारे बाजू मांडेंगे।
अभी किसको मतदान वोट करना चाहिए अब हिंगोली?
मैं आह्वान करता हूं कि हमको इस वक्त पूरी ताकत से श्रद्धेय बाला साहेब आंबेडकर इनके तरफ पूरे मुतवज्जह होना है और हमको खासदार हिंगोली का भी हमको जिनकी निशानी है बी डी चौहान की कपाट, और इस कपाट को हमको बटन दबा के विजय कराना है।
पूरी ताकत.
सर्व समाजांना कळून येतं की आपण आता एकत्र होण्याची गरज आहे, कारण संविधान हे आखरी टेपवर पोहोचलेलं आणि नऊ तरुण पोर शिक्षण आणि शिक्ष- शिक्षण शिक्षणात हे झालेले आहे, पैसे देऊन शिक्षण करायला लागायचे, तरी आपल्याला बा- बाबासाहेबांच्या नाताला म्हणजे प्रकाश आंबेडकराला आणण्याची गरज आहे. सर्व मराठा असो की धनगर समाज असो की बहुजन समाज असो, सर्व समाज एकत्र होण्याची जरूरत आहे. कारण हे का आज जर आपलं संविधान गेलं तर सर्व आपण सगळे गेलो. कारण हे भाजपवाले म्हणजे नुसतं लावालावी आणि भांडकुदळ आणि पैसे खाणे आणि जोडे एवढं काम करतायत, तरी आपल्या सर्व एकत्रित होऊ. सर्व समाज, मुसलमान समाज असो, मराठा समाज असो, धनगर समाज असो, सर्व आम्ही तर आहेत. बाबासाहेब पहिल्यापासून काम करतो, माधव नायकाच्या काळापासून काम करतो. आम्ही सर्व सम- मतदान करायची प्रयत्न करतो आणि मी सर्व समाज.
तुमच्या समाजात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.